जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात दोन तीन दिवसापासून चांगल्या चांगल्या न्यूज येत आहेत, जेणेकरून पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी महत्वाचे आहेत. आणि त्याच अनुषंगाने आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेणार आहोत. अनेक मुलांचं मला सारखं फोन येतोय, मेसेज येतोय, सर एक्झाम पॅटर्न कसा असणार आहे, टीसीएस घेणार आहे की नाही, एमपीएससी घेणार आहे, ऑनलाईन होणार आहे का ऑफलाईन होणार आहे, पहिले ग्राउंड होणार आहे का पहिले लेखी परीक्षा होणार आहे, नेमकं काय होणार आहे आणि कधीपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे, त्याच्यानंतर आपल्याला अजून किती वेळ मिळणार आहे, या सर्वांबद्दल डिटेलमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहूया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तसेच मित्रांनो, पोलीस भरतीच्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय कमीत कमी फी मध्ये आपण ऑनलाईन बॅच आणि ऑफलाईन बॅच मुलांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे, जे की आतापासूनच नवीन बॅचेस चालू केलेल्या आहेत. तसेच महाराष्ट्रामध्ये कुठल्याही कोपऱ्यातील विद्यार्थी राहणार असेल तर त्यांच्यासाठी कमीत कमी खर्चामध्ये हॉस्टेल सुविधा सुद्धा उपलब्ध आहे. जर तुम्हाला जॉईन करायची असेल तर नक्कीच स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. तर पहा मित्रांनो, एकंदरीत अनेक विद्यार्थ्यांचं असं म्हणणं होतं की सर यावर्षी पोलीस भरती निघणारच नाही, दोन हजार पंचवीस मध्ये निघेल, दोन हजार सव्वीस मध्ये निघेल. काहींचं म्हणणं होतं इलेक्शन आहे, भरती कुठून निघणार, काय निघणार. आणि त्यातच एक धडकन परिपत्रक निघालं आणि या परिपत्रकानुसार महाराष्ट्राच्या वित्त विभागाने पोलीस भरतीमध्ये शंभर टक्के पद भरण्यासाठी मंजुरी दिली आणि एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सतरा हजार सातशे एक्केचाळीस पदांची भरती होणार आहे. त्याच अनुषंगाने पुढची प्रोसेस, पुढचा टप्पा काय पार पडला, पुढचा टप्पा पार पडला मित्रांनो, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये रिक्त पद आहेत, किती रिक्त पद आहेत, काय आहे, याबद्दलचा अहवाल लवकरात लवकर तयार करून शासनाला देण्यात येणार आहे. त्याच्यानंतर पोलीस भरती कशा पद्धतीने व्हायला पाहिजे, कारण टीसीएस ला संपूर्ण महाराष्ट्रामधून विरोध आहे. का विरोध आहे? वनरक्षकच्या भरतीला पाहिलंच आपण, त्याच्यानंतर तलाठीच्या भरतीला सुद्धा पाहिलं आपण, एक एक हजार रुपये फी घेत आहेत, दुनियाभरची वसिला चालतायत, कोणाचं डायरेक्ट दोनशे पैकी दोनशे पंधरा मार्क जात आहेत, कोणाला काय होत आहेत, कोणाला काय होत आहेत. त्यामुळे टीसी वरती टीसीएस वरती महाराष्ट्रातला कोणत्याच उमेदवाराला आता भरोसा राहिलेला नाही.
त्यामुळे पोलीस भरती याच्या अगोदर ज्या पद्धतीने राबवली जात होती त्याच पद्धतीने या वर्षी सुद्धा राबवली जावी या संदर्भात अनेक ठिकाणी निवेदन देणं चालू आहे. तर पहा मित्रांनो, एकंदरीत जेवढे पण एस पी असतील किंवा पोलीस आयुक्त वगैरे असतील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, यांची व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे मीटिंग बसणार आहे पाच ते सात तारखेच्या दरम्यान. आणि या मीटिंगमध्ये पोलीस भरती लोकसभेच्या अधिवेशनाच्या अगोदर कंप्लीट करावी, लोकसभेच्या आचारसंहिता लागण्याच्या अगोदर कंप्लीट करावी का नंतर कंप्लीट करावी, कशी असणार रूपरेषा याबद्दल मीटिंग होणार आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला फायनल निर्णय कळू शकतो की नेमकी पोलीस भरती कशा पद्धतीने होणार आहे ते. पण मित्रांनो, ढोबळमानाने सांगायचं तात्पर्य एकच आहे, पोलीस भरती ही मित्रांनो ऑफलाईन पद्धतीनेच होणार, कारण जवळपास अठरा ते वीस लाख फॉर्म असतात पोलीस भरतीला आणि त्या मुलांचं लेखी असतं, ग्राउंड असतं, डॉक्युमेंट चेकिंग असतं, या सगळ्या गोष्टी ऑनलाईन पद्धतीने पार पडू शकत नाही किंवा त्याच्यामध्ये अनेक अडथळे निर्माण होतात आणि ते न होण्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे ऑफलाईन पद्धतीने घेणे. आता काही वेळा काय होऊ शकतो मित्रांनो, एक तर पोलीस भरतीची जर सगळं कारभार आपापल्या डिस्ट्रिक्ट लेवलला म्हणजे आपापल्या पोलीस आयुक्त लेवलला आयुक्ताने निर्णय घ्यावा असं जर काही झालं तर मुंबई सोडून इतर सर्व जिल्ह्यांची भरती तीन महिन्यामध्ये कंप्लीट होऊ शकते. म्हणजे जर शासनाने ठरवलं किंवा पोलीस प्रशासनाला, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे मनुष्यबळाची अतिशय कमतरता आहे आणि त्यांनी ठरवलं की आपल्याला तीन महिन्यामध्ये भरती प्रोसेस कंप्लीट करायची आहे, तर ते तीन महिन्यामध्ये सुद्धा होऊ शकते मुंबई सोडून. मुंबईला वेळ लागतो, आपल्याला माहिती आहे पाच सहा महिने मुंबईला लागतातच, पण इतर जिल्ह्याच ठिकाणी होऊ शकते. पण असं होईल असं नाहीये, तर या गोष्टीला वेळ लागेल. त्याच्यामुळे मित्रांनो पाच ते जास्तीत जास्त पंधरा फेब्रुवारी पर्यंत पोलीस भरतीचा संपूर्ण जाहिरात येऊन जाईल. त्यामध्ये वय वाढून दिला आहे किंवा नाही हे सुद्धा आपल्याला कळून जाईल. त्याच्यानंतर ऑनलाईन पद्धतीने एक्झाम होणार आहे की ऑफलाईन पद्धतीने होणार आहे हेही आपल्याला कळून जाईल. त्याच्यानंतर अगोदर टी सी एस घेणार आहे का इतर कोणती कंपनी घेणार आहे तेही आपल्याला कळून जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो अगोदर लेखी का ग्राउंड दोन्ही आपल्याला कळून जाईल. पण सांगायचं तात्पर्य एकच आहे मित्रांनो, अगोदर काही असू द्या, पेपर कसाही निघू द्या, अगोदर ग्राउंड असू द्या किंवा लेखी असू द्या, तुमची तयारी कितपर्यंत झालेली आहे ते महत्वाचं आहे. लक्षात ठेवा, यंदाच्या पोलीस भरतीमध्ये जबरदस्त कॉम्पिटिशन असणार आहे. अठरा सतरा हजार जागा आहेत, कमीत कमी वीस लाख फॉर्म येण्याची शक्यता आहे.
त्यामध्ये डबल फॉर्म वाल्यांचं जर गव्हर्नमेंटने ऍक्शन घेतलं किंवा डबल फॉर्म भरायचेच नाही किंवा भरू शकतात, दोघांपैकी एक निर्णय झाला तरी फॉर्म आणखी वाढण्याची शक्यता आहे. बाकी मित्रांनो, तुमची तयारी कुठपर्यंत आली ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जास्तीत जास्त आत्तापासून पूर्ण जोर लावून टाका, जेणेकरून येणाऱ्या भरतीमध्ये तुमचं सिलेक्शन व्हायलाच पाहिजे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास पटापट आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.